सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, ज्या पद्धतीनं निकाल लागलाय, महाविकास आघाडीची मतं फुटली हे स्पष्ट आहे. आता अनिल देसाई यांची प्रतिक्रिया सुद्धा अतिशय बोलकी आहे की काय नेमकं झालंय ते पाहावं लागेल आणि त्यानंतरच या संदर्भात काहीतरी भाष्य करता येईल. एकीकडे लोकसभेत मिळवलेला विजय किंवा लोकसभेत केलेली चांगली कामगिरी आणि त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी हात दाखवून अवलक्षण महाविकास आघाडीने करून आणलं असं म्हणता येईल.
महाविकास आघाडी जी दावे करत होती की लोकसभेच्या निवडणुकीनंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये फूट महायुतीच्या आमदारांमध्ये होईल, अनेक आमदार संपर्कात आहेत आणि जे मतांमध्ये कन्व्हर्जन होईल, पण परिस्थिती मात्र तशी दिसत नाही. या ज्या पद्धतीने महायुतीने नियोजन केलं, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी एक परफेक्ट नियोजन करत दाखवून दिलेलं आहे की त्यांनी महाविकास आघाडीचीच मतं जवळपास 12 मतं फोडलेली आहेत आणि त्यात सर्वाधिक मतं ही काँग्रेसची असल्याची माहिती उपलब्ध होत आहे. जवळपास 5 ते 6 मतं ही काँग्रेसची फुटल्याची माहिती प्राथमिक उपलब्ध होती. विनोद, फार मोठी गोष्ट मानायला लागेल की कारण की राज्यामध्ये काँग्रेसला ज्या पद्धतीने यश लोकसभेमध्ये मिळालं होतं त्यानंतर काँग्रेस फार मोठ्या जोशमध्ये होती. अशा परिस्थितीमध्ये त्यांचे आमदार थेट फुटतात, त्यांच्या दिल्लीतले हायकमांडचे नेते इथे काँग्रेसच्या नेत्यांना पाठवत आहेत. मतदान करताना जवळपास प्रज्ञा सातव यांना 30चा कोटा, 28 ते 30चा कोटा दिलेला होता, पण पहिल्याच ह्याला साधारणतः 24 ते 25 पर्यंत ते आलेलं दिसून येत आहेत. याच्यावरून दिसून येतं की जवळपास 5 ते 6 मतं ही काँग्रेसची थेट फुटलेली आहेत, ज्यांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे. ते वोटिंग फक्त महायुतीमध्ये तिन्ही पक्षांना केलेलं आहे, म्हणजे फक्त एकमेव भाजप म्हणावं लागेल किंवा शिवसेना किंवा राष्ट्रवादी असं नाही आहे, तर तिन्ही पक्षांना काही काही मत प्रमाणामध्ये मतं दिली गेलेली आहेत. ही फार मोठी गोष्ट मानावी लागेल. एकूणच या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जयंत पाटील हे शरद पवारांचे उमेदवार होते, एकूण शरद पवारांची रणनीती फेल झाली आहे का असं म्हणावं लागेल, कारण की जयंत पाटील यांना पराभव स्वीकारावा लागलाय आणि विशेष म्हणजे जयंत पाटील यांच्या पराभवामध्ये त्यांचे मित्रपक्ष असणार आहे, त्यांच्याबरोबर एकूण निवडणूक लढवणाऱ्या शिवसेना उबाठा यांचीच काही मतं सेकंड अँड थर्ड प्रेफरन्सला वळलेली दिसत नाही यात, ज्या तुलनेने ते मिलिंद नार्वेकरांना वळलेली दिसून येतात. एकूणच महाविकास आघाडीमध्ये या निवडणुकीमुळे पुढच्या काही दिवसांमध्ये मनभेद सुरू होईल की काय, कारण की अलिबागमध्ये जो तिथला आनंद गीते लोकसभेचे उमेदवार होते त्यांना मतदान केलं गेलं नव्हतं, तो एक राग कुठेतरी शिवसेना उबाठामध्ये होता आणि याच्यामुळेच कदाचित जयंत पाटील यांना मोठा सेटबॅक दिला गेला का. शरद पवारांचा एवढा कॅन्डिडेट असूनही राष्ट्रवादीचे शरद पवार यांच्या पक्षाचे पेक्षा इतर काही मतं मोठ्या प्रमाणामध्ये वळली गेली नाही यात, यामुळे कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये मनभेद पुढच्या कालावधीमध्ये दिसेल अशी एक शक्यता वर्तवली जाते.
सागर, आमच्यासोबत असाच राहा. आपण पहिले महाविकास आघाडीची कोणती मतं फुटली असेल याची एक शक्यता जी व्यक्त केली जाते त्यात काय तथ्य आहे त्या संदर्भातली आकडेवारी आपण पाहूया आणि पुन्हा एकदा तुमच्याकडे येणार आहोत. काँग्रेसची 37 मतं होती, मिळालेली मतं प्रज्ञा सातव यांना 25 आहेत.
तफावत 11 मतांची आहे. 11 मतं काँग्रेसकडे नाही आहेत, ती कदाचित त्यापैकी 6 मतं मिलिंद नार्वेकरांना मिळाली असं जरी आपण गृहीत धरलं तरीसुद्धा 6 मतं काँग्रेसची कुठे गेली ते समजत नाही आहे. एकूण मतं शिवसेना ठाकरे गटाची 16 होती, मिळालेली मतं 22, 6ची तफावत आहे. 6 अधिकची मतं शिवसेनेनं मिळवली, कदाचित काँग्रेसची ही मतं असू शकतील, तरीसुद्धा काँग्रेसची 6 मतं कुठे फुटली याचा अजूनही शोध लागत नाही आहे. पुढची आकडेवारी पाहूयात. शेतकरी कामगार पक्ष एकूण मतं 14 होती, मिळालेली मतं 12, 2 मतांची तफावत आहे. एकूण मतं 67 होती महाविकास आघाडीकडे, मात्र मिळालेली मतं 59 आहेत, म्हणजे 8 मतांची तफावत आहे. ही 8 मतं नेमकी कोणत्या पक्षाची आहे ते पाहणं महत्त्वाचं असेल. काँग्रेसची आहेत की राष्ट्रवादीची आहेत, कारण शिवसेनेने आपल्या स्वतःच्या मतांपेक्षा अधिकची मतं मिळवलेली आहेत, कदाचित ती काँग्रेसची त्यापैकी 6 मतं असू शकतात. त्यामुळे पुन्हा एकदा आपण सागरकडे जाऊयात. सागर, एकूण 67 मतं महाविकास आघाडीकडे होती, 59 मतं मिळाली, तफावत 8ची आहे. जर आपण काँग्रेसचा स्पेसिफिक विचार केला तर एकूण काँग्रेसकडे 37 मतं होती, प्रज्ञा सातव यांना 25 त्यापैकी मिळाली. आपण मिलिंद नार्वेकरांना सुद्धा काँग्रेसची मतं गेली असं गृहीत धरूया, 6 मतं, तरी सुद्धा 6 मतं काँग्रेसची कमी झालेली आहेत, ती मतं फुटली आहे असं आपण म्हणू शकतो का?
बरोबर आहे विनोद, जवळपास प्रज्ञा सातव यांना 28 ते 30चा कोटा दिल्ली हायकमांडच्या आदेशानुसार ठरला होता, पण ज्या पद्धतीने पहिल्या प्रेफरन्सला प्रज्ञा सातव यांना मतं मिळालेली आहेत याच्यावरनं जवळपास दिसून येतं की थेट क्रॉस वोटिंग म्हणजे सेकंड प्रेफरन्सची थेट प्रेफरन्सची मतं एकमेकांच्या विरोधात देणं हे समजू शकतो, पण थेट पहिल्या प्राधान्याची मतच काँग्रेसची क्रॉस वोटिंग झाल्याचं दिसून येतं की जे महाविकास आघाडीतून फुटून थेट महायुतीला मिळालेले आहेत. आता याच्यामध्ये जवळपास दावा जो केला जात होता की 3 म्हणजे एकतर अशोक चव्हाणांच्या जवळचे अंतरापूरकर आहेत, दुसरे सुलभा खोडके जे राष्ट्रवादीचे संजीव खोडके यांचे पत्नी आहेत आणि अजित पवारांच्या अतिशय निकटवर्ती आहेत, ते जवळपास त्यांचं राष्ट्रवादीमध्ये पुढे जाणं हे निश्चित आहे. तिसरा उमेदवार म्हणत होते की हिरामन खोसकर. या सगळ्या परिस्थितीमध्ये मात्र आता दिसून येतं की 3 नव्हे तर जवळपास दुप्पट त्यापेक्षा आमदार काँग्रेसचे फुटले आणि ती थेट मतं ही महायुतीला मिळालेली आहेत, जी काँग्रेस म्हणजे आपली विचारधारा सोडून त्यांनी थेट भूमिका घेतलेली आहे की राष्ट्रवादीला मतदान करायचं आहे, त्यांनी भूमिका घेतलेली आहे की भाजपाला मतदान करायचं आहे आणि त्यांनी भूमिका घेतलेली आहे की शिवसेना शिंदेंना मदत करायची आहे. इतक्या सर्व स्वरूपामध्ये फूट होणं याचा अर्थ विधानसभेमध्ये महायुतीमध्ये इन्कमिंग होणार आहे आणि काँग्रेससाठी हा एक मोठा झटका मानावा लागणार आहे. काँग्रेसमधल्या पक्षात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा मुंबईमध्ये काँग्रेसमध्ये सुद्धा वर्षा गायकवाड आहेत, इतर नेते आहेत, यांच्यातले हे कलह याचाच परिणाम हा आहे का असा एक तर्क लावला जातोय. दुसरीकडे प्रज्ञा सातव हे चॉईस महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या नव्हत्या, त्या थेट राहुल गांधींच्या कोट्यातून दिल्लीतून उमेदवारी दिली गेली, याचा सुद्धा कदाचित फायदा महायुतीने घेतला असंही म्हणायला वाव राहतोय.